नमस्कार, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, देशातील बुवाबाजी व अंधश्रद्धा ही कमी व्हायचे नावच घेत नाही आहे, तर अनेक जण या बुवाबाजीला बळी पडण्याचे प्रकरण नेहमी बाहेर येतात. त्यात सर्वाधिक बलात्काराच्या घटना जास्त घडतात. असेच एक अमरावती जिल्ह्यातून प्रकरण सध्या समोर मित्रांनो आलेलं आहे. मागील वर्षी गरम तव्यावर बसून आपला प्रताप दाखवणारे भोंदू बाबा बलात्काराच्या प्रकरणात अडकला असून त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल मित्रांनो झालेला आहे. गुरुदास बाबा उर्फ सुनील तावतकर असे भोंदू बाबाचे मित्रांनो नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिवसा तालुक्यातील मार्डीच्या आश्रमात गुरुदास बाबाने त्यांच्याकडे आलेल्या महिलेचं लैंगिक शोषण केलं. तिचा व्हिडिओ शूट केल्याचा आरोपही पीडित महिलेने तक्रारीत मित्रांनो नमूद केलेला आहे. पतीचा आजार बरा होण्यासाठी या बाबाने पीडित महिलेला आश्रमात राहायला सांगितले होते. त्यावेळी महिलेचे लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना मित्रांनो घडलेली आहे. पीडित महिलेने कुऱ्हाड पोलीस ठाण्यात बलात्काराची तक्रार दिलेली आहे. पीडित महिला मध्य प्रदेशातील जबलपूर इथली असल्याचे समजते. दरम्यान गुरुदास बाबा फरार असून त्याला शोधण्यासाठी पोलिसाचे पथक ही रवाना झालेले आहे. याच बाबाचा काही महिन्यापूर्वी गरम तव्यावर बसल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. गरम तव्यावर बसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुरुदास बाबाला अनिसने आव्हान दिले होते. तसंच तिवसा तहसीलदार कार्यालयातूनही अशीही माहिती मिळाली होती की बाबाने सरकारी जमिनीवर अतिक्रमण करून भोंदूगिरी सुरुवात केली आहे. मोलमजुरी करणारा सुनील 15 वर्षापासून स्वतःला गुरुदास बाबा म्हणत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते अशा भोंदू बाबाबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.